ओम साईराम. प्रसिद्ध भजन गायक प्रमोद मेढी हे प्रथम शिर्डी संस्थानात कलाकार पुजारी म्हणून सेवा करीत असत. सेवेत असतानाच त्यांची श्री साईबाबांची संपूर्ण आरती असलेली सीडी बाजारात आली होती. साईकृपेने ती आरतीची सीडी अल्पावधीतच साई भक्तांच्या पसंतीस उतरली. त्यांच्या मधुर आवाजातील आरतीची सीडी जवळपास सर्वच साई मंदिरात आजही ऐकली जात आहे. त्यांच्या आवाजाची जादू त्यांनी म्हटलेल्या साई भजनातही आहे. त्यामुळे संस्थान सेवेतून निवृत्त झाल्यावर त्यांनी भजन गायनात साई भक्तांमध्ये वेगळा ठसा उमटवला. थोडा ध्यान लगा साई दौडे दौडे आएंगे हे भजन तर साई भक्तांनी डोक्यावरच घेतले. या प्रकारे अनेक श्रवणीय भजनाचे ते देशासह परदेशातही साई भजनाचा कार्यक्रम करीत आहेत. मात्र त्यांनाही साईभक्ती मार्गात सुरुवातीला श्री साईबाबांच्या परीक्षेत पास व्हावे लागले. त्यांच्या श्रद्धेची कसोटी बाबांनी कशी घेतली त्याचा हा अनुभव आहे. श्री प्रमोद मेढी आणि त्यांचे कुटुंबीय श्री साईसागर परिवारातील जुने सदस्य आहेत. अनुभव सांगण्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. प्रमोद मेढी म्हणाले, 1985मधील नांदगाव येथील ही घटना. माझे श्री साई चरित्राचे पारायण पूर्ण झाले होते. त्याची सांगता करण्यासाठी त्या भागातील लोकांना आम्ही गुरुवारी जेवायला बोलवले. त्याप्रमाणे सर्व लोक घरी आले. दुपारची वेळ होती. पाने वाळायला घेतली. पारायणाचा प्रसाद म्हणून बदामाचा शिरा भरपूर केला होता. पहिली पंगत बसली. मी बाबांना भोजनास येण्यास आव्हान केले व सर्वांना भोजनास सुरुवात करण्याची विनंती केली. साईमयी वातावरणात भोजनाला आरंभ झाला होता. वाढण्यासाठी लगबग चालू होती. आग्रह होत होता. नंतर मी उपवास सोडायला बसलो. अर्धे अधिक जेवण झाल्यावर दरवाजावर एक भले मोठे पांढरे कुत्रे शेपूट हलवत उभे असलेले मी पाहिले. तेवढ्यात माझ्या आईने बहीण कांचनला हाक मारली व कुत्र्याला एखादी भाकरी देण्यास सांगितले. कांचनने कालची भाकरी कुत्र्यास दिली. ते घेऊन ते निघून गेले. कार्यक्रम आनंदात पार पडला. सर्वांची उठबस करून सर्वजण थकले होते. रात्री कधी डोळा लागला ते कळलेच नाही. पहाटेची वेळ असावी. कांचनला स्वप्न पडले. दुपारचे भले मोठे कुत्रे तिच्या स्वप्नात आले व रागाने तिला चावू लागले. तिला काही समजेना. तेवढ्यात ते कुत्रेच बोलू लागले. म्हणाले, काल मला बोलवले, मी आलो, मला शिळी भाकरी दिली आणि तुम्ही बदामाचा शिरा खाल्ला. कांचन खडबडून जागी झाली. उठल्या उठल्या तिने मला सर्व स्वप्न वृत्तांत कथन केला. ते ऐकून मला खूप वाईट वाटले. प्रत्यक्ष साईबाबा दरवाजावर येऊन सुद्धा मी ओळखू शकलो नव्हतो, याचे दुःख झाले. मी बाबांच्या फोटोसमोर गेलो व त्यांची माफी मागितली. कळवळून विनंती केली की बाबा, कसेही करा पण आज दुपारी भोजनास या. आपणासाठी खास बदामाचा शिरा मी करून ठेवतो. या बालकाची चूक पदरात घ्या, रागवू नका, भोजनास या.
मोठ्या श्रद्धेने मी बाबांच्या स्वागताची तयारी करू लागलो. आईने सांगितल्याप्रमाणे बदामाचा शिरा भरपूर तयार केला. दुपार झाली. 12ची आरती मोठ्या गजरात केली. आरती झाल्यावर खास बाबांसाठी ताट मांडले. परातभर शिरा पाटासमोर ठेवून बाजूने सुंदर रांगोळी काढली. अगरबत्ती लावून पराती शेजारी भांड्यात पाणी ठेवले. अगरबत्तीचा सुवास घरभर दरवळू लागला. सगळ्यांचा नजरा दरवाजावर खिळल्या होत्या. बाहेर पटांगणात दुपारचे कडक ऊन पडले होते, तर घरात नीरव शांतता पसरली होती. माझी प्रार्थना चालूच होती. काय होईल काय नाही ते समजत नव्हते. बाबा आले, सर्वांच्या तोंडून शब्द बाहेर पडले. मी दरवाजाकडे पाहिले आणि कालचेच भले मोठे पांढरे कुत्रे दरवाजाजवळ पाहून अंगावर रोमांच उभे राहिले. उंबरठ्यावर पुढचे दोन पाय ठेवून तो मान करून सर्वांना पाहत होता. मी भारावलेल्या अवस्थेत बाबा जेवायला या असे म्हणालो. ते शांतपणे आत आले व पाट्यावर येऊन बसले. सर्वजण आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत होते. कोणाला काय करावे ते सुचत नव्हते. मी हात जोडून जेवण्याची विनंती केली तेव्हा ते ताटातील बदामाचा शिरा खाऊ लागले. 5 मिनिटात तो शिरा त्यांनी खाल्ला. मात्र गोड घास ठेवावा त्याप्रमाणे ताटात थोडा शिरा शिल्लक ठेवला. शेजारील भांड्यातील पाणी पिल्यावर ते आळीपाळीने सर्वांना पाहू लागले. माझ्याबरोबर सर्वांनी त्याला साष्टांग नमस्कार घातला. त्याच्या कपाळाला गंध आणि अक्षता लावून त्याच्यासमोर हात जोडून उभे राहिलो. त्यांनी पुन्हा एक वार माझ्याकडे, बहिणीकडे आणि आई वडिलांकडे पाहिले. नंतर पाटावरून उठून दरवाजाकडे शांतपणे चालू लागले. आम्ही पुन्हा त्याच्या मागोमाग चालू लागलो. ते दरवाजाबाहेर पडले. समोर संपूर्ण मैदान आहे. मैदानावर थोडे दूरपर्यंत ते दुडदुडू धावत जाताना दिसले आणि एकाएकी मैदानावरच गुप्त झाले. विशेष म्हणजे असे पांढरे कुत्रे त्या भागात आजपर्यंत कोणी पाहिले नव्हते व पुढे कधीही दिसले नाही. बाबांची ही लीला पाहून आम्ही थक्कच झालो होतो. आम्ही घरात आलो व ताटातील गोड घास सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ला. या घटनेनंतर काही महिन्यातच मला शिर्डी संस्थानात कलाकार पुजारी म्हणून नोकरी मिळाली. ही नोकरी नव्हे तर बाबांनी माझा संसार व परमार्थ एकत्र मिळवून माझ्यावर थोर उपकार केले. मात्र हे भाग्य लाभण्यासाठी बाबांनी माझी कठोर परीक्षा घेतली होती. नांदगावहून मी पुण्याला नोकरी शोधायला आलो. 4-5 ठिकाणी नोकरी मिळाली होती, पण काही कारणामुळे ती सोडावी लागली. चांगल्या नोकरीसाठी बाबांना प्रार्थना चालूच होती. गुरुवारचा उपवासही चालू होता. बाबांच्या भरोश्यावर मी पुण्यात वणवण फिरत होतो आणि निराश होऊन स्वारगेटच्या मंदिरात बाबांना परिस्थिती कथन करीत होतो. बाबा स्वप्नात येऊन फक्त दर्शन द्यायचे, पण प्रत्यक्ष जीवनात काही बदल होत नव्हते.
एके ठिकाणी 400 रुपये पगाराच्या नोकरीवर लागलो, पण एके दिवशी मालकाने वाटेल ते बोलून कामावरून काढून टाकले. मी निराश झालो. साईबाबांचा संताप आला. रागाच्या भरात स्वारगेटच्या साई मंदिरात गेलो. बाबांना खूप बोललो. सगळा राग त्यांच्यावर काढला. शेवटी आईवर रागावे आणि तिच्याच कुशीत शिरावे त्याप्रमाणे बाबांच्या चरणावर डोके ठेवून रडलो. इतक्या दिवस डोळ्यात साठलेल्या अश्रूने बाबांचे चरण धुतले. किती वेळ गेला ते माहीत नाही. सुन्न अवस्थेत मी बाहेर पडलो. हातातील श्री साईबाबांची अंगठी फेकून दिली. कुठे जावे ते कळत नव्हते. कसा तरी दिवस काढला व रात्री बहिणीकडे आलो. उशिरा कधीतरी डोळा लागला आणि रात्री उशिरा साईबाबा स्वप्नात आले. शांत प्रसन्न मुद्रा, स्मित करत म्हणाले, बेटा डरता क्यों है, अल्लाह तेरा भला करेगा. मला जाग आली. अंथरुणावर बसूनच स्वप्नाचा विचार करू लागलो. तेवढ्यात बहिणीने महाराष्ट्र टाइम्स हा पेपर हातात दिला व शिर्डी संस्थानात कलाकार पुजारी पाहिजे ही जाहिरात दाखवली. मला बाबांचे स्वप्नातील शब्द आठवले, पण मन द्विधा अवस्थेत सापडले. एकतर बाबांनी आशीर्वाद दिला आहे, पण शिर्डी संस्थानात कोणतीही ओळख नसताना नोकरी कशी मिळणार? बहिणीच्या आग्रहाखातर मी अर्ज केला. 6 महिने गेले तरी उत्तर न आल्याने मला परत नैराश्याने ग्रासले आणि गुरुवारी अचानक हातात पत्र आले, शिर्डी संस्थानात इंटरव्ह्यूला यावे. मी तडक शिर्डीला पोहोचलो. गुरुवारच्या गर्दीने दर्शन होऊ शकले नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पहाटे उठून दर्शन घेतले व इंटरव्ह्यूला हजर राहिलो. नोकरीसाठी खूप जण आले होते. माझ्यावर दडपण आले होते, पण बाबांवर भरोसा ठेवला. त्या दिवशी पहिली मुलाखत माझीच झाली. कलाकार दृष्टीने विश्वस्तांनी काही गीते म्हणून घेतली. सर्वजण माझ्या आवाजाने भारावून गेले आणि कार्यकारी अधिकारी रा. The. बन्ने यांनी मला ताबडतोब कलाकार पुजारी म्हणून कामावर हजर राहण्याचा आदेश दिला. मी श्री साईबाबांच्या समाधीपुढे उभा राहिलो तेव्हा माझ्या तोंडून शब्दच फुटेना, फक्त गालावरून आनंदाश्रू घळघळत वाहत होते. यावरून असे सांगावे वाटते की श्रद्धेबरोबर सबुरी महत्त्वाची आहे. कितीही अडचणी आल्या तरी श्रद्धा ढळू देऊ नये, सबुरी ठेवावी. जय साईराम. यापुढे असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.